घराबाहेर कोहळ का लावले जाते, कोहळ लावण्याचे काय फायदे आहेत हे या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊयात. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी तर छोटीशी काही बाहुली देखील असते, ती सुद्धा बांधण्याची पद्धत आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कोहळा बांधण्याची पद्धत काय आहे, घराच्या बाहेर दारामध्ये कोहळं बांधल्यानंतर कोणता फायदा होतो या संदर्भात आपण सगळेजण माहिती घेणार आहोत. आणि कोहळं बांधायचं असेल तर ते बांधायचा काय पद्धत आहे तर या संदर्भात आपण सगळेजण माहिती घेणार आहोत. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की घराच्या बाहेर दारामध्ये अनेक लोक कोहळं बांधतात, लाल कपड्यामध्ये बांधतात. तर कोहळं का बांधतात? लाल कपड्यामध्ये कोहळं बांधल्यानंतर आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही. आपल्या दारामध्ये बाहेरून महाद्वारवर जर कोहळं बांधलं तर दुष्टशक्ती आपल्या घरामध्ये कधीही येत नाहीत आणि नजरदोषापासून आपल्या घराचे रक्षण होत असते. आपल्या घरातील लोकांना आयुरारोग्य प्राप्त होतात, म्हणून ही कोहळा बांधण्याची पद्धत पहिल्यापासून आहे. तर कोहळं बांधत असताना कसं बांधावं, कधी बांधावं, बांधण्याची पद्धत कशी आहे या संदर्भात आपण सगळेजण माहिती घेणार आहोत. बाहेरून कोहळं आणत असताना कधी पण देठासहित घरी आणावं आणि घरी आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने आपल्या घरामध्ये धुवावे व त्यानंतर कोहळं पुसून घ्यावं आणि त्यानंतर या कोहळ्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावा आणि तो गंधाने काढावा. ओल्या कुंकवाने सुद्धा चालेल किंवा गंध अष्टगंध जर असेल तरी सुद्धा चालेल. दोन्ही बाजूला ओंकार काढावा आणि त्याच पद्धतीने खाली स्वस्तिक करायला सुद्धा विसरायचं नाही. त्यानंतर त्या कोहळ्यावरती काजळाने एखादी रेष सोडावी आणि मग तो कोहळा आपल्या देवघरासमोर देवासमोर ठेवून त्या कोहळ्याची गंध, अक्षता, हळद, कुंकू, फुलांनी पूजा करावी आणि देवाला प्रार्थना करावी. आपल्या घराला, आपल्या लोकांना कोणाची नजर लागू नये, दुष्टशक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये अशी प्रार्थना आधी देवाला करावी आणि त्यानंतर हे कोहळं आपल्या महाद्वारामध्ये घराच्या बाहेर सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीने हे कोहळं बांधायचं आहे. शक्यतो लाल वस्त्रामध्ये कोहळं बांधायचं आहे. कधी कधी काही लोकांचं लाल वस्त्रामध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होत असतात, तर अशा वेळेला दुष्टशक्तीपासून आपल्या घरातील लोकांचा बचाव झालेला आहे असे समजावे आणि मग ते खराब झालेलं कोहळं कचऱ्यामध्ये टाकून द्यावं आणि दुसरं नवीन घेऊन यावर सांगितल्या पद्धतीने पूजा करावी आणि शक्यतो शनिवारीच कोहळं आपल्या घराबाहेर महाद्वारामध्ये बांधावं, सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीने बांधावं.
पण तरीसुद्धा सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळी अमावस्या यावेळी नक्कीच हे कोहळं बदलावं आणि हे नेहमी सूर्यास्तानंतरच बांधावं. कारण अशा वेळेला मुहूर्तावर सांगितल्या पद्धतीने जर आपण आपल्या घराबाहेर बांधलं तर दुष्टशक्तीचा नाश होतो, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरातील लोकांमध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही आणि यातून आपल्या सगळ्यांचा बचाव होतो. या कोहळ्यामध्ये दुष्टशक्तीला दूर करण्याची एक मोठी ताकद आहे. म्हणून तर कधीकधी आपण यज्ञामध्ये किंवा नवचंडीमध्ये कोहळं वापरतो, याचा राक्षस तयार करतात. दुष्टशक्ती सामावण्याची ताकद या कोहळ्यामध्ये असते आणि मग त्या नवचंडीमध्ये कोहळ्याचा बळी दिला जातो. म्हणूनच या कोहळ्यामध्ये अतिशय मोठी ताकद असते. हे कोहळं नक्कीच अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी आपल्या घराबाहेर बांधावं आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करावे.